Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. आचारसंहिता काळात राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाची मोठी कार्यवाही. दहा लक्ष किमतीचा मद्यसाठा केला हस्तगत. लोकसभा निवडणूक आचारसंहिता काळात सुरू असलेल्या रात्रीच्या गस्तीदरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपआयुक्त उषा वर्मा, नाशिक विभाग अधीक्षक शशिकांत गर्जे, अधीक्षक सु तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभागाने दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता पिंपळगाव वणी रोड, पिंपळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे वाहन तपासणी सापळा रचून संशयित वाहन क्रमांक एम एच पंधरा जी व्ही शहाऐंशी बावीसची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये भाताच्या भुशाच्या कोंड्याखाली अवैधरित्या देशी दारू टँगो पंच एकशे ऐंशी एम एलच्या एकूण एक हजार चारशे चाळीस बाटल्या, इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की एकशे ऐंशी एम एलच्या सातशे वीस बाटल्या, डी एस पी व्हिस्की पंधरा बॉक्स असे एकूण साठ बॉक्स रुपये तीन लाख सोळा हजार आठशेचा मद्यसाठा व चार चाकी वाहन असे दहा लाख सोळा हजार आठशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर कार्यवाहीवेळी किरण देवीदास पवार वय तीस वर्ष, राहणार खेडगाव, तालुका दिंडोरी, नाशिक, शहनवाज शकीर खान वय तेवीस वर्ष, राहणार भाईदर वेस्ट, मीरा भाईदर, जिल्हा ठाणे, रवींद्र संजय भवर वय तीस वर्ष, कसबे वणी, तालुका दिंडोरी, नाशिक, गोकुळ देवीदास डंबाळे वय सव्वीस वर्ष, पांडाणे दिंडोरी, नाशिक, विशाल संपत बागुल वय एकोणावीस वर्ष, निंबारपाडा उंबरठाण सुरगाणा, सागर रवींद्र महाले वय एकवीस वर्ष, निंबारपाडा उंबरठाण सुरगाणा या सहा इसमान विरोधात दारूबंदी अधिनियमाचे कलमनुसार गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कार्यवाही निरीक्षक चंद्रकांत पाटील, दुय्यम निरीक्षक एम डी कोंडे, राम डमरे, एस के शिंदे, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक चंद्रकांत पाटील हे करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुखदेव बागुल, कळवण. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.